नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दही भेंडी. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण आता पाहूया. ही भेंडी अगदी झटपट होते आणि नेहमीपेक्षा जर वेगळं काय करायचं असलं तर हा उत्तम पर्याय आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. कशी बनवायची ते आपण पाहूया. तर दही भेंडी बनवण्यासाठीचं साहित्य आता आपण बघूया. इथे आपण भेंडी घेतली पाव किलो. इथे आपण तिखट घेतलंय एक छोटा चमचा आहे, एक छोटा चमचा धने पावडर आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, एक छोटा चमचा जिरे पावडर आहे, मीठ घेतले आपण चवीपुरतं वापरायचं आपलं, एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, कांदा 2 मध्यम साईजचे कांदे आपण चिरून घेतलेत बारीक, आलं लसूण पेस्ट घेतले एक छोटा चमचा. तर आता आपण त्याची सुरुवात करूया. भेंडी बघा आपण धुवून स्वच्छ घेतलेली आहे आणि पुसून घेतली आहे भेंडी आपण. तर आपल्याला ती कशा पद्धतीने कट करायचे ते मी तुम्हाला एकदा दाखवते. हे बघा, सुरुवातीला हे आपले साईडचं हे सगळं काढून घ्यायचं. भेंडीचे असे जेवढी मोठी भेंडी असेल त्यानुसार तुम्हाला आता हे करायचे. आणि आता भेंडीची 3 भाग किंवा जेवढी भेंडी असेल छोटी मोठी त्यानुसार तुम्ही साईजनुसार करू शकता. इथे मध्ये तुम्हाला चिरायचं आहे, हे बघा, आणि हे आतमध्ये बघायचं. असं कट करून बघितल्याशिवाय तुम्ही भेंडी वापरू नका, कारण कुठेतरी किडकी असू शकते. ते पाहण्यासाठी आपण भेंडी नाही तर काय कट केल्यावर काय तसंही वापरता आलं असतं, पण अशी मध्ये कट करून आपण बघितल्यानंतर आपल्याला कीड वगैरे दिसू शकते, म्हणून आपण असे व्यवस्थित कट करून घ्यायची. प्रत्येक भेंडी तुम्ही बघून घ्या व्यवस्थित. इथे बघा, ही जरा भेंडी बघा मोठी वाटते, जाड वाटते. ही ऍक्च्युली कोवळी आहे पण ती जरा मोठी साईज आहे, त्यामुळे त्याचे आता आपण असे जे करत होतो ना एकच भाग, त्याच्या बदली तुम्ही 4 भाग सुद्धा असे करू शकता. हे बघा, अशी घ्या, असे अजून तुम्हाला जितके हवे असतील तेवढे भाग करून घेतला तरी चालेल. अशा पद्धतीने बघा आपण भेंडी संपूर्ण चिरून व्यवस्थित घेतलेली आहे. आता आपण हिच्या पुढे वळूया. आपण पॅन घेतलाय, त्याच्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा तेल घालायचंय. आता काय करायचं, तेल चांगलं तापलं, तेलामध्ये आपल्याला ही भेंडी आपण भाजून घ्यायची व्यवस्थित. मी हे जे पीस तुम्हाला दिसत असेल थोडे मोठे ठेवलेत, कारण मुळात ही भेंडी खूप कोवळी आहे, त्याच्यामुळे मी मोठे ठेवले. थोडंसं ह्याच्यामध्ये आपल्याला ही भाजताना थोडं मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये.
थोडीशी हळद, अगदी अर्धा चमचा. व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे. आता भेंडी बघा आपली चांगली भाजून झाली, आपण आता ही बाहेर काढून घेऊया. पॅनमध्ये आपण थोडंसं परत तेल घेतलंय. इथे बघा 1 चमचा जिरे. मगाशी जिरं सांगताना साहित्यामध्ये राहिलं होतं, मी सांगते आता. 1 छोटा चमचा ते जिरं घेतलंय आपण. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. त्याच्यामध्ये आपण ही बारीक चिरून घेतलेली मिरची टाकूया. याच्यामध्ये 1 चमचा आपण आलं लसूणची पेस्ट घेतली. यामध्येच आता आपल्याला आलं लसूण पेस्ट जेव्हा भाजून झाली की आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा लवकर भाजावा यासाठी मीठ आपण कांद्यावरच टाकतोय. 1 छोटा चमचा आपण मीठ तुम्ही बेताचच टाका इथे, कारण आपण भेंडी भाजताना सुद्धा थोडंसं मीठ त्याच्यामध्ये टाकलंय. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ कमी जास्त करू शकता. तर कांदा आपण भाजतोय आपला, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. आपण एक भांड घेतलंय, त्याच्यामध्ये हे 1 कप दही घेतोय आपण. दही भेंडीसाठी लागणारं दही आहे, हे दही आपण घरीच लावलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सगळे आता मसाले टाकायचे आहेत. इथे बघा धने पावडर 1 चमचा, जिरे पावडर आहे, लाल तिखट, हळद, मीठ आपण कांद्यामध्ये टाकले. हे चांगलं आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आपली पेस्ट बघा ही सगळी व्यवस्थित आपण दही हे फेटून घेतलंय सगळे मसाले घालून. आता आपला मध्ये मध्ये आपण कांदा सुद्धा आपला बघायचा आहे, नाहीतर कांदा करपून जाऊ शकतो. कांदा बघा आपला भाजत आलाय. आता याला फक्त 2 मिनिटं अजून कांदा व्यवस्थित भाजून घेऊया. कांदा बघा आपला गुलाबी रंगावर चांगला भाजलाय. इथे आता आपल्याला ही सर्व आपण दह्याची जी पेस्ट बनवली ही याच्यामध्ये टाकायची. दही टाकताना तुम्ही जर गॅस बंद केलात ना तरी सुद्धा चालेल कधी कधी. आणि दही टाकल्यानंतर आपल्याला कंटिन्युअस स्टर करायचं ह्याला, नाहीतर दही फुटण्याची शक्यता जास्त असते. म्हणून तुम्हाला जर सवय नसेल तर सरळ गॅस बंद करा, मग ह्याच्यामध्ये दही मिक्स करून मग गॅस चालू करा. याला थोडं मंद आचेवर शिजू देऊया आपण एक. ह्याला असंच ठेवून आता आपल्याला 7 ते 8 मिनिटं असंच शिजू द्यायचंय. तर इथे बघा 7-8 मिनिटं झालेत आणि आपण ओपन, मी मध्ये एक दोनदा हे ओपन करून चांगलं हलवून घेतलं होतं. हे बघ, आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचंय. ज्यांना ग्रेव्ही हवी असेल त्यांनी थोडं पाणी जास्त टाका, ज्यांना नको असेल अगदीच अंगासरशी म्हणतात तसं हवं जर असेल तर तेवढंच ठेवा तुम्ही. आत्ता ह्या स्टेजला आपल्याला ह्याच्यामध्ये भेंडी टाकायची. व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता आपल्याला भेंडी टाकल्यानंतर ही 2 मिनिटं अगदी शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, पुन्हा झाकण ठेवून. बघा 2 मिनिटं झाले आणि आपली भेंडी बघा इथे आपल्याला थोडीशी कोथिंबीर वरती घालायची आणि व्यवस्थित परत एकदा हलवून घेऊया. काय मस्त तरी सुटले बघा त्याला, वास पण एकदम सुरेख येतोय. आता आपण हे रेडी आहे, आता आपण ह्याला सर्व करूया. आपण एक भांडे घेतलंय सर्विंगसाठी, बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये आता आपण भेंडी आपली सर्व करूया. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत नमस्कार.